आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 9750193901. Rahata शहरातून बेपत्ता झालेल्या सचिन कल्याणराव गिधे या तरुणाचा अत्यंत निर्घृणपणे खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जाळून टाकल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तर या प्रकरणी अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई करत 17 गंभीर गुन्हे दाखल असलेल्या दीपक अंबादास पोकळे या सराईत गुन्हेगाराला संगमनेरमधून त्याच्या साथीदारासह ताब्यात घेतलंय. या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. 10 डिसेंबर 2025ला सचिन गिधे हे शिर्डी येथील हॉटेल साई सुनीता इथे गेले असता आरोपी प्रवीण वाघमारे यानं त्यांच्या पत्नीला फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. तर सचिन घरी न परतल्यामुळं 15 डिसेंबरला Rahata पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक दीपक मेढे, अंमलदार विजय पवार, फुरखान शेख, दीपक घाटकर, राहुल द्वारके, भीमराज खरसे, राहुल डोके, सुनील मालणकर, सतीश भवर, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव, महादेव भांड, भगवान धुळे, महिला पोलीस अंमलदार सोनल भागवत यांच्या तपास पथकानं सलग 15 दिवस तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे आरोपींचा माग काढला. आरोपी दीपक पोकळे हा आपली ओळख लपवून पुणे, नाशिक, मुंबई आणि संभाजीनगर परिसरात वारंवार ठिकाणं बदलत होता. अखेर संगमनेर तालुक्यातील मेंढवण शिवारातील एका दगडाच्या खाणीत आरोपी लपल्याची माहिती मिळताच पोलिसांनी या ठिकाणी वेढा घालून आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. दीपक पोकळे, गणेश दरेकर आणि प्रवीण वाघमारे यांनी हा खून केला असल्याचं चौकशीत निष्पन्न झालंय. अनैतिक संबंध आणि आर्थिक व्यवहारातून सचिन गिधे याचा खून करून मृतदेह टायर आणि डिझेलच्या साह्यानं जाळून टाकून विल्हेवाट लावल्याचं आरोपींनी कबूल केलंय. मुख्य आरोपी दीपक पोकळे हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार असून त्याच्यावर मोक्का, खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा आणि जबरी चोरी यासारखे 17 गंभीर गुन्हे दाखल आहेत. या कारवाईत पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली 15 लाख रुपये किमतीची स्कॉर्पिओ गाडी आणि एक मोबाईल असा एकूण 15,72,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753 आणि 98902 61272.